नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, मी ठीक आहे आणि मी आता चाललेलो आहे फिरायला. मी आहे आता फोर व्हीलरमध्ये दिसत आहे तुम्हाला आणि पाठीमागल्या डिक्कीतून पाठीमागं काचच्या बाहेर हायवे दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. तर चाललेलो आहे फिरायला आणि चला तर मग जाऊया, तुम्हाला रोड ट्रिप कशी असते चला. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक आणि जास्त होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि स्किप करू नका. चला तर जाऊया, let's go. काय पाहिजे तसं बघ ना, केवढं डोजर आहे. मित्रांनो, डोंगर पहाडी इलाका आणि आता पुढे पहाड लागलेला आहे, दिसत आहे तुम्हाला, ते आहे पहाड. हे कोणती गाडी आहे मित्रांनो? हे टोयोटा इनोव्हा क्रिस्टा. आणि ही आहे वास्करवाडीची मिसळ. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे मित्रांनो. मित्रांनो, हे काय आहे बघा. फायनली मित्रांनो, मी पोचलेलो आहे कुठे, तर मी पोचलेलो आहे मित्रांनो, पाठीमागं घाट दिसत आहे आणि मी पोचलेलो आहे पुणा सिटीमध्ये. तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी पाठीमागं मोठी सिटी आहे पुणा आणि खालचा नजारा, लोकेशन आहे मित्रांनो. तर असं आहे लोकेशन आणि इथे थांबले बरीच लोक आणि मंडळी. तर कसं दिसत आहे मित्रांनो पुणा, नाईस लुक. आणि त्या साईडला डोंगर भाग पाठीमागे दिसत आहे. तर ओव्हरऑल लुक असा आहे सिटीचा. ही आहे पुणे सिटी. ही आहे मस्तानी तलाव. या तलावाचं नाव आहे मित्रांनो मस्तानी तलाव. तुम्ही पाहू शकता तळ्यामध्ये पाणीच नाही. आणि ही आहे दिसत आहे ती पुणे सिटी आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. ही आहे पुणे सिटी आणि हा आहे डोंगर, हा आहे डोंगर. कसा आहे डोंगर. या साईडला थांबलेले आहेत, कोण थांबलेले आहेत या साईडला.
ही आहे पुण्यनगरी आणि पुणे दर्शन. काय इथं हे दिसत आहे पुणे. आणि ही आहे पहाड, कशी दिसत आहे पहाड. खूप उंच डोंगर आहेत आणि किती जबरदस्त रस्ता आहे.
अशी गाडी कंटाळायची.
पहाड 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 पहाड. मित्रांनो, आलेला आहे टर्न आणि आपण घेत आहे टर्न. आहे देवी घाट मित्रांनो, आणि तुम्हाला दिसत आहे देवी घाट. नाईस वळणे आणि नाईस रस्ता मित्रांनो. आणि आभाळ पहा, आभाळ मात्र मित्रांनो भरलेलंच आहे. अशी कसली दगड दरड कोसळलेली दिसती. आणि ही सगळ्यात उंच पहाड आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला कॅमेऱ्यापेक्षा जरा मोठंच दिसतंय पहाड. खूप उंच डोंगर आहे इथं. आणि त्याच्यापेक्षा ही मोठा आहे, जवळ गेल्यानंतर दाखवतो. उंचच उंच अशी जबरदस्त टर्न. या साईडला पाहू शकता, त्या साईडला सगळे डोंगरच आहेत. वन सेकंड मित्रांनो, हे पहा पहाड, पहाडी कसली पहाड आहे मित्रांनो, जबरदस्त पहाड दिसते बघा.
इकडे डेव्हलप होणार.
हो तिथं आहे. ही आहे पाळणा आणि पाळणा. हे पहा पाळणे. ए खेकडा हाती कसला आहे, ए खेकडा. आभाळ भरलंय.
रस्ते.
काय कलेक्शन. आणि ही मोठी मोठी दुकानं, काय तर काय ते दुकानं आणि स्टाईल अँड गायत्री टेक्स्टाईल. ही घुसलेली आहे गाडी मध्ये आमच्या आणि ही लागलेलं आहे ब्रिज, रेल्वे लाईन. काय झालं मित्रांनो, लागलेला आहे ट्रॅफिक आणि मी थांबलेलो आहे इथे. आणि ही लागलेली आहे सिटी, तुम्हाला दिसत आहे. आणि ही आहे सिटी. या निरा आणि थंडगार सरबत, लिंबू कोकम मिळत आहे इथं. आणि ही आहे सिटी, ही आहे सिटी. इथं काय थांबलेलं आहे? टँकर. तर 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 या साईडला कसं आहे? दुर्वांग भेळ अँड स्नॅक अँड उद्घाटन सोहळा आलेला आहे. मिक्सर कसला मिक्सर आहे? याला म्हणतात मिक्सर मित्रांनो. हा कॉन्क्रीट घोळत असतो, मिक्सर असतो. तर मित्रांनो, कसं वाटली ट्रिप, कसा वाटला रोड ट्रॅक? फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे सिटीमध्ये आणि आता आपण जात आहे रिटर्न. इथून दिसत आहे तुम्हाला ही सिटी. या साईडला भला मोठा स्टॉल लागलेला आहे मित्रांनो, जबरदस्त. या खेळणी वगैरे काय दिसत आहे तुम्हाला. तर चला तर मग मित्रांनो, आपण जाऊया आता.